नांदगाव तालुक्यातील रोहिले बुद्रुक येथील ग्रामपंचायतीच्या सार्वजनिक सुविधांच्या भूखंड क्रमांक 3 ते 5 जागेवरील व जागेसमोरील असलेले अतिक्रमण काढण्यात यावं या मागणीसाठी दिनांक 9 मार्च 2024 रोजी शनिवारपासून वंचित बहुजन आघाडीचे नांदगाव तालुका प्रसिद्धी प्रमुख तथा ग्रामपंचायतीचे माजी सदस्य मुक्ताराम बागुल यांनी रोहिले बुद्रुक येथे आमरण उपोषण सुरू केलं आहे. सन 2016पासून ते आजपर्यंत मुक्ताराम बागुल यांनी रोहिले बुद्रुक येथील अतिक्रमण काढण्यात यावं या मागणीसाठी ग्रामपंचायतीच्या विरोधात अनेक वेळा आमरण उपोषण केलं आहे, परंतु ग्रामपंचायतीनं व गटविकास अधिकाऱ्यांनी अतिक्रमण काढलं नाही. त्यामुळे दिनांक 26 जानेवारी 2024 रोजी रोहिले बुद्रुक येथे आमरण उपोषण केलं होतं. नांदगाव पंचायत समितीचे गटविकास अधिकारी दळवी यांनी अतिक्रमण काढण्याचे आदेश दिले असून देखील रोहिले बुद्रुक ग्रामपंचायतीनं अतिक्रमण न काढल्यानं दिनांक 9 मार्च रोजी शनिवारपासून बेमुदत आमरण उपोषण सुरू केलं आहे. जोपर्यंत सार्वजनिक सुविधेच्या जागेवरील व जागेसमोरील अतिक्रमण काढले जात नाही तोपर्यंत बेमुदत आमरण उपोषण सोडणार नसल्याचं वंचित बहुजन आघाडीचे नांदगाव तालुका प्रसिद्धी प्रमुख तथा माजी पंचायत समिती सदस्य मुक्ताराम बागुल यांनी बोलताना सांगितले. सदरचं निवेदन जिल्हाधिकारी नाशिक, जिल्हा परिषद नाशिक, तहसीलदार नांदगाव, नांदगाव तहसील, तहसीलदार नांदगाव, पंचायत समिती नांदगाव, पोलीस निरीक्षक नांदगाव यांना निवेदन देण्यात आलेलं आहे.